तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मी जॉबला नाही गेलेलो, कारण आज सुट्टीवर आहे मी. सुट्टीवर असल्यामुळं उठलो आहे पण उशिरा आम्ही असं. तर नेहा काय बनवते? नेहा बनवते चिकनची भाजी आज सुट्टी असल्यामुळं. तेव्हा काय काय केलं तिने. काय करते ना?
चिकनची भाजी बनवते.
काय काय टाकते ते?
पहिलं चिकन घेतलंय धुवून, मग त्यानंतर त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट टाकली, आता मीठ टाकले, आता हळद टाकते थोडीशी. किचनचं दाखवू खालची
रस्सा बनवते का ग्रेव्ही?
रस्सा.
आणि त्यासोबत भाकरी चपाती?
भाकरी.
भाकरी बनवणार का?
गॅस चालू करून
इकडे बघा भात पण टाकलाय.
आता याला पाणी सुटू देऊ आपण चांगलं.
चला पाणी सोडू द्यायचं.
हळद मीठ लावून घेतलंय, अद्रक लसूणची पेस्ट.
हे बघा मित्रांनो, इकडे चिकनची भाजी बनवत बनवत नाही काय खातीये काय आहे बघा, हरभऱ्याच्या डाळा खातीये. करपल ते बघ.
नाही,
आपलं चिकन बॉईल होतंय मित्रांनो. इकडे भात पण शिजतंय.
इकडे माझं खाणं पण चालू आहे.
हां, इकडे इथं खाणं पण चालू आहे इथं.
बघा मित्रांनो, कसं एकटीच खाते, मला खा पण नाही बोलत आहे.
मी थोडी खाऊ नको बोलले.
अक्क अक्क घेऊन बसले बघा समोर.
तर आम्ही आज व्हिडिओ काढायला जाणार आहे. तुम्हाला आमचे नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील, शॉर्ट्स व्हिडिओ.
रील्स पण काढणार आहे. बघा मित्रांनो, आपलं चिकन बॉईल झालं आहे पूर्णपणे. आता आपण त्याला फोडणी देणार आहे. आपण म्हणजे नेहा देणार आहे. <laughs> काढून घेतलं आहे चिकन.
पाणी गरम करून घेऊ आपण थोडं. इकडं भात पण झालाय.
झालाय का?
भात पण तयार झाला इकडं.
बघा मित्रांनो, राईस पण रेडी. आता फक्त फोडणी द्यायची आणि भाकरी टाकायची. भाकरी बनवल्या की मग जेवायचं. लवकर लवकर बनवू. फुल कर गॅस, भूक लागली मला. काय काय टाकणार आहे?
हा काळा मसाला तयार करून घेतलाय सगळं भाजून. आणि ही टोमॅटोची पेस्ट आहे,
मसाले कुठले?
गरम मसाला आहे, चिकन मसाला आहे, धना पावडर आहे. कुठले काय कुठले कोणते कोणते. इकडं पाणी गरम करून झालंय आपलं, काढून घेऊ यामध्ये. आता याच्यामध्येच मी फोडणी देणार आहे.
तेल टाकून घेते आता यामध्ये. तेल गरम झाल्यावर हा मसाला टाकून घ्यायचा. टोमॅटोची पेस्ट पण टाकून घ्यायची लगेच. बंद कर 2 मिनिट. तो मसाला चांगला आता भाजून घेऊ आपण. तो विचार ना.
काय करते, मसाला टाकते का?
हा गरम मसाला टाकून घेतलाय. हा चिकन मसाला, ही धना पावडर टाकून घेऊ आणि हा घरचा काळा मसाला. आणि ह्यामध्ये थोडासा एक चमचा दही टाकू.
हे सगळं मिक्स करून घेऊ. ते 2 मिनिटं मस्त फ्राय होऊ देऊ सगळं. आता मस्त मसाल्याला पाणी सुटलं, तेल सुटलंय आपल्या. आता त्यामध्ये आपण चिकन टाकून घेऊ.
तर मित्रांनो, असा बनला आपला रस्सा. याला 5 मिनटं ठेवूया. आता नेहा बनवून भाकरी, तर भाकरी झाल्यावर जेवताना दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, आपला रस्सा मस्त रेडी झाला आहे पूर्णपणे आता. इकडे नेहाच्या भाकरी पण चालू आहेत, तवा पण ठेवला आहे. तर मित्रांनो, सगळं आपलं जेवण रेडी झालेलं आहे. हे बघा, जेवायला बसलो आहे आम्ही. जेवायला वगैरे घेतले, इथं भाजी घेतली, इकडं भाकरी, कांदा वगैरे सगळं घेतले. भाजी छान झाली, सुगंध येतोय, त्यामुळे मला काही कंट्रोल होत नाही. आम्ही जेवतो, तुम्ही पण या जेवायला. आणि हा ब्लॉग इथंच एंड करूया. बाय.